सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करण्यात आलं.
सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्त चार हुतात्मा पुतळा चौक येथील त्यांच्या पुतळ्यास काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी माजी नगरसेवक विनोद भोसले, धनगर समाजाचे युवा नेते शैलेश पिसे, मध्यवर्तीचे अध्यक्ष अमर हल्ली, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, तिरुपती परकीपंडला, अंबादास गुत्तीकोंडा, भीमाशंकर टेकाळे, अनिल मस्के, अशोक कलशेट्टी, पशुपती माशाळ, पृथ्वीराज नरोटे, हेमा चिंचोळकर, संजय वाघमारे, संजय गायकवाड, चक्रपाणी गज्जम, जितू वाडेकर, लखन गायकवाड, सागर उबाळे, मल्लीनाथ सोलापुरे, मधुकर आठवले, नागेश मेहत्रे, शोभा बोबे, मोहसिन फुलारी, शंकर नरोटे, प्रियांका गुंडला, सायमन गट्टू, अप्पासाहेब सलगर, सुरेखा पाटील, अंबुबाई शेजाळ, शकूर शेख, अभिलाष अच्चुगटला, दत्तात्रय गजभार, सरदार कोळी आदींची उपस्थिती होती.